नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका बैलाचं आणि एका कुत्र्याचा संवाद ऐकणार आहोत. बैल कुत्र्याला सांगतो की मागच्या जन्मातले कर्मफळ आपल्याला पुढच्या जन्मात कसे भोगावे लागते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण कहाणीला सुरुवात करूया. एका ब्राह्मणाच्या घरी एक बैल आणि एक कुत्रा होता. ते दोघेही खूप निष्ठावान होते. कधीही त्यांनी ब्राह्मणाला कोणत्याही प्रकारे तक्रार करण्याची संधी दिली नाही. एके दिवशी ब्राह्मण त्याच्या घरी त्याच्या वडिलांचे श्राद्ध करतो. श्राद्धासाठी जी खीर बनवली होती त्या खिरीमध्ये एका सापाने आपले विष टाकले होते. हे सर्व तो कुत्रा पाहत होता. कुत्र्याने विचार केला की जर ही खीर ब्राह्मणांनी खाल्ली तर सर्व ब्राह्मण मरून जातील. हाच विचार करून कुत्र्याने सर्वांच्या समोर त्या खिरीमध्ये आपले तोंड घातले, जेणेकरून लोक ती खीर खराब समजून त्या खिरीला खाणार नाहीत. कुत्र्याने हे काम चांगल्या भावनेने केले होते, परंतु तिथे असणाऱ्या ब्राह्मणांना असे वाटले की कुत्र्याने खीर खराब केली आहे आणि म्हणूनच त्या ब्राह्मणांनी त्या कुत्र्याला इतके बेदम मारले की त्याचा एक पाय तुटला. तो कुत्रा लंगडत लंगडत त्याच्या मित्राजवळ म्हणजेच बैलाजवळ येतो आणि येऊन त्याला सर्व हकीकत सांगतो. कुत्रा म्हणतो, माझा काय गुन्हा होता तरीसुद्धा ब्राह्मणांनी मला इतकं बेदम मारलं आहे. त्या खिरीमध्ये तोंड टाकून मी त्यांच्यासाठी चांगलंच केलं होतं, मग हे सर्व असताना त्या ब्राह्मणाने मला का मारले, माझा पाय का तोडला? तेव्हा बैल कुत्र्याला समजावून सांगतो, मित्रा, सर्वजण त्याच्या त्याच्या कर्मांनी दुःख आणि सुख भोगत असतात. ब्राह्मणाने तुझा पाय तोडून तुझ्याकडून त्याच्या पूर्वजन्माचा बदला घेतला आहे. आपल्यासोबत चांगलं वाईट जे काही घडतं ते आपल्याच कर्माचे फळ असतं. या विषयात मी तुला काही कथा सांगतो, तू त्या कथा लक्षपूर्वक ऐक. तुला या कथा ऐकल्यावर नक्कीच समजेल की पूर्वजन्माचे फळ मनुष्य ह्या जन्मामध्ये कसा भोगतो. एकेकाळची गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक राजा राहत होता. राजा माता भगवती हिचा खूप मोठा भक्त होता. राजा रात्रंदिवस माता भगवतीची पूजा करायचा. राजाला कोणत्याही गोष्टीची काहीच कमी नव्हती, परंतु राजाला फक्त एकच गोष्टीची खंत वाटायची, ती म्हणजे त्याला संतान नव्हती. राजाच्या घरात मुलाचा जन्म न झाल्यामुळे राजा नेहमी उदास असायचा. एके दिवशी राजाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन माता भगवतीने राजाच्या स्वप्नात येऊन दोन मुली होण्याचे वरदान दिले. आशीर्वाद दिल्याच्या काही महिन्यानंतर राजाच्या घरामध्ये एका मुलीचा जन्म झाला.
राजा मुलीच्या जन्माच्या आनंदात पूर्ण नगराला मेजवानी देतो आणि मुलीची कुंडली बनवण्यासाठी त्यांच्या दरबारात ज्योतिषांना बोलवतो. सर्व ज्योतिषांनी राजाला हेच सांगितले की ही मुलगी साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे. ज्या ठिकाणी ह्या मुलीचे पाय पडतील ते घर आनंदाने भरून जाईल. ही मुलगी माता भगवतीची खूप मोठी भक्त होईल. इतकं सर्व म्हटल्यानंतर ज्योतिषांनी मुलीचे नाव तारा ठेवले. काही महिने गेल्यानंतर मंगळवारच्या दिवशी राजाच्या घरी आणखी एका मुलीचा जन्म होतो. ज्योतिषांनी तिचीसुद्धा कुंडली बघितली. जेव्हा त्या मुलीची कुंडली बघण्यात आली तेव्हा सर्व ज्योतिष उदास झाले. राजाने जेव्हा त्यांच्या नाराजगीचे कारण विचारले तेव्हा ज्योतिषांनी सांगितले की ही मुलगी तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे दुःख घेऊन येणार आहे. ज्योतिषांनी सांगितले की तुमच्या दोन्ही मुली इंद्रराजाच्या अप्सरा आहेत. यामधील मोठीचं नाव तारा आणि छोटीचं नाव रुक्मिणी होतं. एके दिवशी या दोघी मिळून पृथ्वीवर फिरण्यासाठी आल्या होत्या. दोघांनीही पृथ्वीवर येऊन एकादशीच्या दिवशी व्रत केले होते. तारा तिच्या छोट्या बहिणीला म्हणाली, आज एकादशीचे व्रत आहे, त्यामुळे बाजारात जाऊन काही ताजी फळं घेऊन ये, परंतु बाजारात तू काही खाऊ नकोस. बहिणीचं म्हणणं ऐकून रुक्मिणी बाजारामध्ये फळ आणण्यासाठी गेली. तिथे गेल्यानंतर तिला माशांचे पकोडे दिसले. माशांचे पकोडे पाहून तिच्या तोंडाला पाणी सुटलं आणि लगेचच तिने ते पकोडे खाल्ले आणि मोठ्या बहिणीसाठी काही फळं घेतली. घरी पोहोचल्यानंतर ताराने रुक्मिणीला विचारले, तू तुझ्यासाठी फळ का आणले नाहीस? तेव्हा रुक्मिणी म्हणाली, बाजारात गेल्यावर मी पाहिले की एका ठिकाणी माशांचे पकोडे होते आणि मला ते खाण्याचा मोह झाला. मी ते माशांचे पकोडे खाल्ले आहेत. तेव्हा तारा रागानं म्हणाली, तू पापी नाहीस, तू एकादशीच्या दिवशी मासे खाल्लेस. अशा वाईट कर्मासाठी मी तुला पाल बनण्याचा श्राप देते. आता त्याच जंगलामध्ये ताराची बहीण रुक्मिणी पाल बनून राहू लागली. त्याच जंगलामध्ये एक खूप चर्चित असे ऋषी दुर्वासा त्यांच्या शिष्यांसोबत राहत होते. त्यांच्या शिष्यांपैकी एक शिष्य खूप घमंडी होता. त्याच्याच घमंडाने तो त्यांच्या कमंडलूमधले पाणी भरून एकांतात जाऊन तपश्चर्या करू लागला. तेव्हा एक तहानलेली गाय तेथे येते. त्या गायीने तिचं तोंड त्या कमंडलूमध्ये टाकलं आणि कमंडलूमधलं सगळं पाणी पिऊन गेली. पाणी पिल्यानंतर जसं गायीने तिचं तोंड बाहेर काढलं तसंच त्या शिष्याचा तो कमंडलू खाली पडला आणि त्याचे ध्यान भंग झाले.
त्या शिष्याने पाहिलं की त्या गायीने त्याचे सर्व पाणी संपवलं आहे. आता रागाने त्याने त्या गायीला खूप मारलं. इतकं मारलं की ती गाय जखमी झाली. या गोष्टीची माहिती जेव्हा ऋषी दुर्वासा यांना मिळाली तेव्हा ते गायीला पाहण्यासाठी लगेचच तेथे पोहोचले. जसे ऋषी दुर्वासा यांनी त्या गायीची अवस्था बघितली, त्यांनी लगेचच त्या घमंडी शिष्याला त्यांच्या आश्रमातून हाकलून दिले. काही दिवसानंतर त्या गायीवर झालेल्या अत्याचारांच्या पापापासून मुक्तता मिळण्यासाठी ऋषी दुर्वासा यांनी त्यांच्या आश्रमात एक यज्ञ आयोजित केले. त्या यज्ञाबद्दल त्या घमंडी शिष्याला सुद्धा माहिती होते. तो शिष्य लगेचच पक्षाचे रूप धारण करून त्या यज्ञाच्या ठिकाणी पोहोचला आणि यज्ञासाठी बनवलेल्या भोजनामध्ये एक मेलेला साप टाकला. कोणालाही या गोष्टीची माहिती नव्हती की अन्नामध्ये एक मेलेला साप एका पक्षाने टाकला आहे. ताराकडून मिळालेल्या श्रापामुळे झालेली पाल रुक्मिणी हा सर्व प्रकार पाहत होती. तिच्या मनामध्ये आलं की जर ह्या यज्ञामध्ये जमलेल्या लोकांनी हे भोजन खाल्ले तर ते सर्व मरून जातील. म्हणून सर्व लोकांचे प्राण वाचवण्यासाठी ती पाल सर्व लोकांच्या समोर त्या अन्नामध्ये पडते. जाणून बुजून तिने सर्व अन्न खराब केले. आता अन्न खराब केले म्हणून लोकांनी त्या पालीला खूप वाईट साईट बोलले. अन्नामध्ये पाल पडली आहे म्हणून सर्व भांडी रिकामी करण्यात आली. परंतु जेव्हा भांडी रिकामी करण्यात आली तेव्हा त्यांनी पाहिले की जेवणामध्ये एक मेलेला साप पडलेला आहे. तेव्हा सर्वांना समजले की ह्या पालीने ह्या अन्नामध्ये पडून सर्वांचे प्राण वाचवले आहेत. एक पाल असूनही एवढे चांगले विचार असणाऱ्या ह्या पालीसाठी एक यज्ञ करू, हिच्या मुक्तीसाठी प्रार्थना करायला हवी, असं त्या यज्ञामध्ये जमलेल्या सर्व ब्राह्मणांनी विचार केला. ज्योतिषांनी राजाला सांगितले की त्या यज्ञामध्ये जमलेल्या सर्व ब्राह्मणांनी पालीच्या मुक्तीसाठी केलेल्या प्रार्थनेमुळेच ती पाल पुढच्या जन्मामध्ये तुमच्या पोटी जन्माला आली आहे. तर ताराने तिचा पुढचा जन्म तारामतीच्या स्वरूपात घेतला आणि अयोध्येचे राजा हरिश्चंद्र यांच्यासोबत विवाह केला आहे. इतकं सर्व सांगितल्यानंतर ज्योतिषांनी राजाला त्या कन्येला मारण्यासाठी सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, मी माझ्या स्वतःच्या मुलीला कसा मारू शकतो? असं करणं तर खूप मोठं पाप आहे. मग ज्योतिष म्हणाले, मग तुम्ही एक काम करा, एका पेटीला सोने चांदी लावा आणि त्या पेटीमध्ये तुमच्या ह्या मुलीला ठेवा आणि हे पेटी पाण्यामध्ये सोडून द्या. त्या पेटीला लागलेल्या सोन्या चांदीमुळे लोक त्या पेटीला पाण्यामधून नक्कीच बाहेर काढतील आणि अशा प्रकारे तुमच्या मुलीचे प्राणही वाचतील. राजाने ज्योतिषांना जसे सांगितले होते तसेच त्याने केले. नदीमध्ये सोने चांदी जडलेली एक पेटी पाहून काशीमधील एका हरिजनाने त्या पेटीला बाहेर काढले. त्या व्यक्तीला संतान नव्हती. जेव्हा त्यांनी त्या पेटीमध्ये असलेल्या मुलीला पाहिले तेव्हा त्याने त्या मुलीचे पालनपोषण करण्याचा निर्णय घेतला.
त्या हरिजनाच्या पत्नीने त्या मुलीला खूप लाडाने प्रेमाने वाढवले आणि तिचं नाव रखमा असं ठेवलं. मोठे झाल्यानंतर रखमाचे लग्न करण्यात आलं. रखमाची सासू राजा हरिश्चंद्र यांच्या महालामध्ये साफसफाईचे काम करायची. एके दिवशी रखमाची सासू आजारी पडते आणि म्हणूनच ती कामावर जाऊ शकली नाही. सासूच्या जागेवर आज रखमाला जावं लागलं. रखमाला हे माहीत नव्हतं की आज मी ज्या राजाच्या महालात झाडू मारण्यासाठी जात आहे त्या राजाची राणी माझी पूर्वजन्माची बहीण आहे. परंतु मित्रांनो, तारामतीने जेव्हा रखमाला पाहिलं तेव्हा पूर्वजन्माच्या कर्मामुळे तिला तिने ओळखलं आणि तारामती रखमाजवळ जाऊन म्हणाली, तू माझ्याजवळ बस. रखमा म्हणाली, नाही महाराणी, मी एक हरिजन परिवारातील सुनबाई आहे, मी तुमच्या शेजारी बसू शकत नाही. तेव्हा राणी म्हणते, नाही बहीण, तू पूर्वजन्मातील माझी बहीण आहेस. तू एकादशीच्या दिवशी मांसाचे सेवन केले होतेस आणि म्हणूनच दंडस्वरूपाने मी तुला श्राप दिला होता की तू एक पाल होशील. आता तुला पुन्हा एकदा मनुष्य जन्म मिळाला आहे, त्यामुळे तू माता वैष्णोदेवीची पूजा करून काही पुण्य अर्जित कर. मातेच्या पूजेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तारामतीचं हे बोलणं ऐकल्यानंतर रखमा माता वैष्णोदेवीकडे एका मुलीची इच्छा व्यक्त करते आणि म्हणते, जर माझी इच्छा पूर्ण झाली तर मी तिच्या घरामध्ये माता वैष्णोदेवीचे पूजा आणि जागरण करेल. माता वैष्णोदेवी रखमाची प्रार्थना ऐकते आणि अशा प्रकारे रखमाच्या पोटी एका मुलाचा जन्म होतो. पुत्राच्या प्राप्तीनंतर रखमा त्या मुलाच्या लाड प्रेमामध्ये माता वैष्णोदेवीची पूजा आणि जागरण करणे विसरून जाते. असंच करून 5 वर्ष निघून जातात आणि मग एके दिवशी त्या मुलाच्या अंगावर देवी उठते. मुलाची अशी अवस्था पाहून काळजीने रखमा तिच्या मागच्या जन्माच्या बहिणीकडे म्हणजेच तारामतीकडे जाते आणि तिची सर्व समस्या ती तिला सांगते. तारामती रखमाला म्हणते, तू माता वैष्णोदेवीची पूजा अर्चनेमध्ये काही चूक तर केली नाहीस ना? तेव्हा रखमाला आठवतं की तिने मातेचे जागरण करण्याचे वचन दिले होते. जेव्हा तिला ही गोष्ट आठवते तेव्हा तिला खूप पश्चात्ताप होतो आणि मनातल्या मनात मातेला प्रार्थना करू लागते की तू माझ्या मुलाला बरं कर, मी माझ्या घरी तुझं जागरण नक्की करेल. दुसऱ्याच दिवशी रखमाचा मुलगा पूर्णपणे बरा होतो. त्यानंतर रखमा ब्राह्मणाजवळ गेली आणि सांगते की मंगळवारच्या दिवशी घरी माता वैष्णव देवीचं जागरण ठेवायचं आहे. रखमाचं हे बोलणं ऐकून ते ब्राह्मण म्हणतात की तू इथेच 5 रुपये ठेवून जा, आम्ही मंदिरामध्ये जागरण करू.
रखमा म्हणते, नाही ब्राह्मण देव, तुम्ही माझ्या घरी येऊनच जागरण करा. मला माहीत आहे की मातेकडे कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा कोणत्याही प्रकारचा भेदभाव करू नका. यावर त्या ब्राह्मणांनी विचार करून सांगितलं की जर ह्या राज्याची राणी तुमच्या घरी जागरणासाठी येत असेल तर आम्ही नक्की येऊ. ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकल्यानंतर रखमा तिच्या बहिणीकडे जागरणाचं आमंत्रण घेऊन जाते. जाऊन ती तारामतीला ती सर्व हकीकत सांगते. रखमाचं हे बोलणं ऐकल्यानंतर तारामती जागरणामध्ये जाण्यासाठी तयार होते. हे सर्व सांगण्यासाठी रखमा जेव्हा ब्राह्मणांजवळ जाते तेव्हा त्यांच्यामधील बोलणं एक न्हावी ऐकतो. न्हावी राजा हरिश्चंद्रला जाऊन सांगतो. राजाच्या मनात विचार आला की राणीने खालच्या जातीच्या लोकांच्या घरी जागरणासाठी जाऊ नये. मी झोपल्यानंतर राणी त्या जागरणाला जाईल. त्यामुळे राजा त्याच्या हाताचा एक बोट कापतो, जेणेकरून त्याला झोप येऊ नये आणि राणी जागरणात जाऊ नये. जेव्हा जागरणाची वेळ होते तेव्हा राणी तारामती पाहते की राजा अजूनही जागेच आहेत. तेव्हा राणी मनातल्या मनात माता वैष्णवदेवीची प्रार्थना करतात की महाराजांना झोप यावी, जेणेकरून मला जागरणामध्ये जाता येईल. राणीने प्रार्थना केल्यानंतर काहीच वेळात राजाला झोप येते. परंतु राणी घाई गडबडीने रखमाच्या घरी जात असते आणि ह्याच घाई गडबडीत राणीचा एक रेशमी रुमाल आणि पायातील पैंजण खाली पडते. इकडे काही वेळानंतर राजा हरिश्चंद्रला जाग येते. जाग आल्यानंतर राणी शेजारी नसल्याने राजाला आश्चर्याचा धक्का बसतो. राजा लगेचच राणीला शोधण्यासाठी निघतो. शोधता शोधता राजाला रस्त्यामध्ये राणीचा रुमाल आणि पैंजण सापडतात. राणीच्या त्या वस्तू सोबत घेऊन राजा जागरणाच्या ठिकाणी पोहोचतो आणि एकाच ठिकाणी गुपचूप बसून जागरण ऐकतो. माता वैष्णवदेवीच्या जय जयकारासोबतच जागरण समाप्त होते आणि सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात येते. राणी तिच्या हिस्स्याचे प्रसाद तिच्याजवळ असणाऱ्या पिशवीमध्ये टाकते. राणीने जेव्हा असे केले तेव्हा आजूबाजूला असले लोक विचारतात की तुम्ही प्रसाद का खात नाही? जर तुम्ही प्रसादाचे सेवन केले नाही तर जागरणाला उपस्थित असणारा कोणीही प्रसाद खाणार नाही. तेव्हा राणी म्हणाली, हा प्रसाद तर मी माझ्या राजासाठी घेतला आहे, तुम्ही मला आणखी प्रसाद द्या. त्यानंतर स्वतःसाठी प्रसाद घेतल्यानंतर राणी सर्वांसोबत तो प्रसाद ग्रहण करते. राणीने प्रसाद खाल्ल्यानंतर त्या जागरणात आलेल्या सर्वांनीच प्रसाद खाल्ला. त्यानंतर राणी महालात जाण्यासाठी निघते. तेव्हा रस्त्यामध्ये राजा राणीला थांबवून विचारतो, तू एका खालच्या जातीच्या घरात प्रसाद खाऊन स्वतःला अपवित्र केला आहेस आणि तू माझ्यासाठी सुद्धा प्रसाद घेऊन आलीस. त्या प्रसादाने तू मलासुद्धा अपवित्र करू इच्छित आहेस.
आता आम्ही तुला माझ्या महालात घेऊन जाऊ शकत नाही. हे बोलत असताना राजा जेव्हा राणीच्या हातात असणाऱ्या पिशवीकडे पाहतो तेव्हा त्यामध्ये गुलाब, चंपा, चमेली, जाई अशी फुलं दिसू लागतात. हा चमत्कार पाहून राजा हैराण होतो. त्यानंतर राजा गुपचूप राणीला सोबत घेऊन महालाच्या दिशेने निघतो. तिथे गेल्यानंतर राणी माचीस न घेताच माता राणी समोर दिवा लावते आणि हरिश्चंद्रला हैराण करते. त्यानंतर राणी राजा हरिश्चंद्रला म्हणते, माता राणीचे दर्शन करण्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो. यासाठी तुम्हाला तुमच्या मुलाचा रोहिदासाचा बळी द्यावा लागेल, तेव्हाच माता दुर्गा तुम्हाला साक्षात दर्शन देतील. हे ऐकल्यानंतर राजाच्या मनामध्ये त्या देवीच्या दर्शनाची इच्छा निर्माण झाली. यासाठी राजाने मुलाचा बळी दिला. बळी दिल्यानंतर माता दुर्गा सिंहासनावर स्वार होऊन तिथे प्रकट होते. मातेला पाहून राजा हरिश्चंद्र अत्यंत आनंदित होता. त्यानंतर त्या देवी मातेने लगेचच राजाच्या मुलाला पुन्हा जिवंत केले. हा सर्व चमत्कार पाहून राजा हरिश्चंद्र अत्यंत आनंदित झाला. त्यानंतर हरिश्चंद्रने माता राणीची सर्व विधीनुसार पूजा केली आणि देवी मातेकडे त्यांच्या चुकांबद्दल क्षमा मागितली. माता दुर्गेने सुद्धा राजाला आनंदी राहण्याचा आशीर्वाद दिला आणि त्यानंतर माता अंतर्ध्यानात विलीन झाली. राजा तारामतीला म्हणाला, मी आज खूप आनंदित आहे, कारण पत्नीच्या रूपात तू मला परत मिळाली. त्यानंतर राजा हरिश्चंद्र, तारामती आणि रखमा दोघेही मनुष्य योनीतून मुक्ती मिळवून देवलोकामध्ये निघून जातात. ह्या कथेमार्फत आपल्याला ही शिकवण मिळते की राणी तारामती जीवनामध्ये श्रेष्ठ कर्म करण्याची शिकवण देते. वाईट कर्माचे फळ मनुष्याला भोगावेच लागते, मग तो एखादा राजा असू द्या किंवा रंक, प्रत्येकाला त्याच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागते. कर्म कधीच तुमचा पाठलाग सोडत नाही. कर्माचे फळ कशा प्रकारे भोगावे लागतील हे मी तुम्हाला पुढच्या एका कथेमार्फत समजावून सांगते. एक राजा त्यांच्या मंत्र्यांसोबत राज्याचं भ्रमण करण्यासाठी रथात बसून निघतात. राज्याचे भ्रमण करत असताना राजाचे लक्ष एका दुकानावर जातं आणि जाऊन तो तिथं थांबतो. दुकानदाराला पाहून राजा मंत्र्याला म्हणतो, या दुकानदाराला पाहून मला असं वाटत आहे की मी उद्याच याला फाशीची शिक्षा सुनावावी. माहीत नाही का, परंतु याला पाहून मृत्यूदंड देण्याची इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण होत आहे. इतकं म्हटल्यानंतर राजा एकटाच तिथून निघून जातो आणि मंत्रीने ह्या गोष्टीचे कारणही राजाला विचारले नाही. पुढच्या दिवशी मंत्री वेषांतर करून त्या दुकानदाराजवळ जातो. तो दुकानदार चंदनाची लाकडं विकायचा.
मंत्री दुकानदारासोबत इकडं तिकडच्या गोष्टी बोलू लागला, त्याची चौकशी करू लागला. तेव्हा दुकानदार म्हणतो, काय सांगू भाऊ, माझी अवस्था खूप बिकट आहे. लोक माझ्या दुकानात येतात, माझ्या चंदनाच्या लाकडांचा वास घेतात आणि तसेच निघून जातात. विकत कोणी घेत नाही. मी फक्त ह्याच गोष्टीची वाट पाहत आहे की कधी आमच्या राजाचा मृत्यू होईल आणि त्या राजाच्या अंतिम संस्कारासाठी माझ्या दुकानातून खूप सारी लाकडं विकली जातील. दुकानदाराचे हे बोलणे ऐकल्यानंतर मंत्र्याला सर्व काही समजलं की राजाने ह्या दुकानदाराला फाशीची शिक्षा सुनावण्याची इच्छा का व्यक्त केली असेल. मंत्र्याला समजलं की राजाच्या मनामध्ये दुकानदाराप्रती इतका राग का निर्माण झाला. मंत्र्याने दुकानदाराचे बोलणे ऐकल्यानंतर त्याच्याकडून चंदनाची काही लाकडं खरेदी केली. लाकडं विकली गेल्यामुळे दुकानदार सुद्धा आनंदित झाला. त्याने लगेचच मंत्र्याला लाकडं दिली. त्यानंतर मंत्री राजाजवळ पोहोचला. राजाजवळ जाऊन मंत्री राजाला म्हणाला, तुम्ही ज्या दुकानदाराला फाशीची शिक्षा देण्याची इच्छा करत होतात तो दुकानदार तर खूपच चांगला माणूस आहे. त्याने तुम्हाला भेट स्वरूप काही चंदनाची लाकडं दिली आहेत. मंत्र्याचे हे बोलणे ऐकल्यानंतर राजा खूप खुश होतो आणि विचार करू लागतो की मी उगाचच काहीच कारण नसताना त्या दुकानदाराबद्दल वाईट विचार केले. राजाने मंत्र्याकडून चंदनाची लाकडं घेतली आणि त्यांचा वास घेतला. त्या लाकडांमधून खूपच छान सुगंध येत होता. राजा दुकानदाराच्या त्या भेटीवर आनंदित होऊन त्याच्यासाठी काही सोन्याच्या मोहरा पाठवून देतो. पुढच्या दिवशी मंत्री दुकानदाराच्या दुकानात जाऊन म्हणतो, ह्या मोहरा राजाने तुला भेट स्वरूप दिल्या आहेत. दुकानदार सोन्याच्या मोहरा पाहून खूप खुश होतो. मनातल्या मनात विचार करू लागतो की मी किती चुकीचा होतो, जो देवासमान असणाऱ्या राजाच्या मृत्यूबद्दल विचार करत होता. दुकानदार सोन्याच्या मोहरा पाहून खूप आनंदित होतो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो की मी किती चुकीचा होतो, जो देवासमान असणाऱ्या राजाच्या मृत्यूबद्दल विचार करत होतो. हा राजा तर खूप दयाळू आहे, असा राजा प्रजेला मिळणे शक्य नाही. मंत्र्यांना आदेश दिला की त्यांनी एक पिशवी घेऊन जंगलात जावे आणि ती पिशवी फळांनी भरून आणावी. सर्व मंत्री जंगलामध्ये निघून जातात. पहिला मंत्री विचार करतो की राजाने ह्या पिशवीमध्ये फळ आणायला सांगितले आहेत आणि म्हणूनच त्याला सर्वात चांगली फळं त्या पिशवीमध्ये भरायची होती. दुसऱ्या मंत्र्याने विचार केला की राजा खूप व्यस्त असतो, राजा पिशवीमध्ये काय आहे हे काही बघणार नाही. त्यामुळे दुसऱ्या मंत्र्याने त्याच्या हाताला जे लागेल ते त्या पिशवीत भरायला सुरुवात केली. दुसऱ्या मंत्र्याची पिशवी चांगल्या आणि खराब फळांनी भरली.
तिसऱ्या मंत्र्याने विचार केला, राजा फक्त बाहेरूनच पाहिल की पिशवी किती मोठी आहे. म्हणूनच तिसऱ्या मंत्र्याने त्याच्याकडील पिशवीमध्ये सुकलेला पालापाचोळा, धूळ आणि माती भरली. अशा प्रकारे तिघी मंत्री त्याच्या पिशव्या भरून दरबारात पोहोचले. राजाने तिघांच्याही पिशव्या न पाहता आदेश दिला की तिघांनाही 3 महिन्यासाठी वेगवेगळ्या कारागृहात पाठवण्यात येणार आहे, जिथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे भोजन देण्यात येणार नाही. तुम्ही तुमच्यासोबत ज्या पिशव्या आणल्या आहेत त्या पिशव्या तुम्ही त्या कारागृहात घेऊन जायच्या आहेत आणि त्यावरच तुम्ही तुमचे 3 महिने पोट भरायचं आहे. मित्रांनो, त्या 3 मंत्र्यांपैकी एका मंत्र्याने त्याच्याकडील पिशवीमध्ये चांगली चांगली फळं भरली होती, म्हणून त्याचे 3 महिने अत्यंत आरामात निघून जातात. दुसरा मंत्री त्याच्या पिशवीमध्ये असणारी चांगली फळं खाऊन काही काळ तरी जिवंत राहिला, परंतु त्यानंतर जेव्हा त्याने त्याच्या पिशवीतील खराब फळं खाल्ली तेव्हा त्याने त्याच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न करून घेतले. आता तिसऱ्या मंत्र्याकडे तर खाण्यासाठी काहीच नव्हते, म्हणून तो जिवंत राहू शकला नाही. या कथेमार्फत मित्रांनो आपल्याला हेच समजते की आपण जे काही करतो त्याचे परिणाम आपल्याला स्वतःलाच भोगावे लागतात. आपण आपल्या कर्माचे फळ स्वतःच भोगत असतो. आपण जे काही कर्म करू त्याचे फळ आपल्याला चांगलेच मिळते. चांगले वाईट आपण जे काहीही करणार आहोत त्याचे फळ आपल्याकडे येणार आहे. जर आपण चांगले कर्म केले तर आपल्याला चांगले फळ आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ. अशा प्रकारे पूर्वजन्माच्या कर्माचे फळ मात्र प्रत्येकाला भोगावे लागते. प्रत्येक संत, महात्मा, ज्ञानी, साधारण मनुष्य स्वतःच्या स्वार्थासाठी वाईट कर्मांना त्याच्या इच्छेनुसार चांगले बनवत असतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चांगले कर्म ते असतात जे केल्यानंतर तुम्हाला भीती वाटत नाही आणि रात्री चांगली झोप लागते. वाईट आणि चांगल्या कर्माचा निर्णय 2 प्रकारे होत असतो. एकतर सरकार आणि समाज त्या गोष्टींचा निर्णय करत असतो आणि दुसरा देव त्या गोष्टीचा निर्णय करतात. जो निर्णय सरकार आणि समाज करत असतो ते निर्णय चुकीचा सुद्धा असू शकतो, मात्र जेव्हा निर्णय देव घेतो तो कधीच चुकीचा ठरत नाही. वाईट कर्माचा आधार स्त्री, जमीन, सत्ता, यश, ईर्ष्या आणि शक्ती हे मुख्यत्वे असतात. या सर्व गोष्टींच्या प्राप्तीसाठी मनुष्य चांगले वाईट कर्म करत असतो. जर तुम्ही उपाशी पोटी मरत असाल तर तुम्हाला पोट भरण्यासाठी चांगले वाईट कर्म करावे लागतील. जर तुम्ही एखाद्याचं अन्न हिसकावून घेतलं आणि खाल्लं तर हे वाईट कर्म आहे. हिसकावून घेतलेलं भोजन तुमच्या आत्म्याला स्वीकार होणार नाही. हे वाईट कर्म तुमच्या चितामध्ये संचित होईल.
तुम्ही वाईट कर्म करून धन कमवता, जसं की तुम्ही एखाद्याचं अपहरण केलं, चोरी केली, लाच घेतली किंवा दरोडा टाकला. असे कर्म वाईट कर्माच्या श्रेणीत जातात. अशा कर्मामुळे तुमची आत्मा घाबरते आणि तुम्हाला नेहमीच भीती वाटत राहते. विचार करा, तुमच्या खिशामध्ये 100 रुपये आहेत आणि एखादा उपाशी व्यक्ती तुमच्याकडे 5 रुपये भाकरी खाण्यासाठी मागत असेल. तुम्ही भविष्याचा विचार करून त्याला पैसे देत नसाल, तेव्हा तुम्ही ते 5 रुपये तुमच्या बचतीमध्ये सामील करू शकता. मग काय होईल? इथे तर कोणीही सांगू शकतो की तुमचे कर्म खराब होतील आणि इतके खराब होतील की कोणी विचारही करू शकत नाही. कारण सेवा आणि दान हे मनुष्याच्या जीवनाचे 2 स्तंभ आहेत, जे स्तंभ आत्म्याच्या शुद्धीसाठी अत्यंत गरजेचे आहेत. ते आत्म्याला पवित्र करतात. सेवा आणि दानामुळे आपल्याला चांगल्या कर्म करण्याची संधी मिळते. सर्वात जास्त वाईट कर्म तर स्त्री संबंधित असतात, कारण स्त्रीच्या आत्म्याचा संबंध सरळ सरळ तुमच्या कर्मासोबत असतो. अशा प्रकारे आपण संपत्ती आणि जमिनीसाठी वाईट कर्म करत असतो. दुसऱ्याच्या घरावर व जमिनीवर आपण हक्क गाजवतो, त्यामुळे आत्म्याची जी हाय लागते ते सुद्धा वाईट कर्मातच मोडले जातात. स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांची हत्या करणे किंवा करवून घेणे, अशा प्रकारे यश आणि शक्तीला वाढवण्यासाठी दुसऱ्यांचे यश आणि शक्ती आपण कमी करत असतो. स्वतःला श्रेष्ठ सांगत असतो, दुसऱ्यांना अज्ञानी म्हणत असतो, दुसऱ्याच्या ज्ञानावर ईर्ष्या करत असतो. हे सर्व वाईटच कर्म आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडाही तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.